झुकू नका लहान मुलांना पुढं.
सावकाश आहे, त्यांच्या कडेवर पाय द्या.
खांद्यावर पाय द्या. हा, द्या खांद्यावर पाय.
हळूच्या मावशी, घाबरू नका, गडबड करू नका, शांततेत या.
आपल्या हॉटेल नाही, त्याला काय भ्यायला लागलं, हळूच उतरायचं खांद्यावर.
त्यांच्या कडेवर पाय द्या.
द्या खांद्यावर पाय. हा, तसं. बस बस बस.
आणि आता त्या ह्याच्यावर पाय द्या खाली.
हा, त्याच्यावर.
हा, हळूच जरा दोन्हीकडे बाजूला.
त्याच्यावर ना आता ह्याच्यावर पाय द्या.
ए चुप.
वट्यावर बसले.
तुला काय रोग आलाय?
वट्यावर बसले ना, हा तसं द्या.
हा, या खाली. ती जॅकेट घालून बसा तिथं.
कुठं बापू कुठं आहे?
येणार नाही का? येणार नाहीत का ते? काय नाव आहे त्यांचं? त्यांना बोलवा खाली इथं. त्याला बोलवा खाली त्या माणसांना, कोण आहे ती वरती.